नमस्कार. माळेगाव येथील पुरातन अशा विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम आजपासून सुरू होत आहे. या जीर्णोद्धारासंदर्भात विठ्ठल प्रासादिक मंडळ समितीच्या वतीनं अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. हे काम लोकवर्गणीतून मार्गस्थ होणार असल्याचं विठ्ठल प्रासादिक मंडळाच्या वतीनं सांगण्यात आलं असून या कामाकरिता सर्वांनी सढळ हातानं मदत करावी असं आवाहन देखील करण्यात आलंय. दरम्यान मंदिराच्या जीर्णोद्धाराकरिता दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन व शरद सहकार संकुलचे सर्वेसर्वा रंजनकुमार तावरे यांनी एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये देणगी देऊ केली आहे. त्याचबरोबर शरद सहकार संकुलच्या माध्यमातून देखील एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये वर्गणी देण्याचं जाहीर केलंय. त्यांचे ज्येष्ठ बंधू गणपतराव शंकरराव तावरे यांच्या वतीने देखील एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये देण्याची घोषणा करण्यात आली आहे. त्याचबरोबर जीर्णोद्धारानंतर प्राणप्रतिष्ठापनेकरिता पंढरपुरातील कारागिरांकडून विठ्ठल रुक्मिणीची सुंदर सुबक आखीव रेखीव मूर्ती देखील देण्याचं रंजनकुमार तावरे यांनी जाहीर केलंय. दरम्यान अशोकदादा निवृत्ती तावरे व विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल तावरे यांच्या माध्यमातून देखील एकावन्न हजार रुपये देणगी देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. त्याचबरोबर मच्छिंद्र तावरे यांनी देखील एकावन्न हजार रुपये तर प्रमोद भुजंगराव तावरे यांनी पंचवीस हजार रुपये वर्गणी देण्याचं जाहीर केलंय. दरम्यान रंजनकुमार तावरे यांनी या देवकार्याला माळेगावातील सर्व संस्था, पतसंस्था, सोसायट्या, संघटना व सर्वपक्षीय नेते मंडळींनी व ग्रामस्थांनी सढळ हाताने मदत करावी असं आवाहन देखील केलंय. यावेळी विठ्ठल प्रासादिक मंडळातील सदस्य, गीता महिला मंडळ व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान माळेगावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आठवडाभर चाललेल्या सप्त्याची सांगता आज कृष्ण जन्मानंतर काल्याच्या कीर्तनाने झाली. या सात दिवसात विठ्ठल प्रासादिक मंडळ, उषा चावरे व गीता महिला मंडळ यांच्या वतीने तुकाराम गाथा व ज्ञानेश्वरी पारायण करण्यात आले. काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसाद घेऊन या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम हाती घेण्यात आले. चला तर पाहूयात या संदर्भात काय म्हणतायत दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन व शरद सहकार संकुलचे सर्वेसर्वा रंजनकुमार तावरे व ज्येष्ठ मार्गदर्शक अशोकराव निवृत्ती तावरे.
पांडुरंगाच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं बरेच वर्ष चाललेलं काम आज विठ्ठल प्रासादिक मंडळाच्या वतीनं आमचे ज्येष्ठ बंधू गणपतराव तावरे यांनी घोषित केलं आणि आज हा कालाच कीर्तन आणि भोजन संपल्यानंतर, महाप्रसाद झाल्यानंतर दुपारी हा पुढचा मंडप काढण्याचा निर्णय झालेला आहे आणि तो निर्णय होताच.
लोकांना महाराजांनी त्याचा धागा पकडून या ठिकाणी आलेल्या सर्व मायबाप भक्तांना या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आपापल्या परीने जी काही मदत करता येईल तेवढी करण्यासाठी विनंती केलेली आहे. असताना महाराजांच्या या विनंतीचा मान राखून आणि पांडुरंगाचं मंदिर झालं पाहिजे ही सर्व आमच्या गावातल्या ज्येष्ठांची जी भावना होती ती पूर्णत्वाला नेण्यासाठी मी माझ्या वतीनं माझ्या एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी देण्याचा निर्णय केला आहे. त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ बंधू यांनीही त्या ठिकाणी एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये देण्याचं मान्य केलेलं आहे. या ठिकाणी शरद संकुलाच्या वतीनं सुद्धा मी या ठिकाणी एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये देऊन मंदिराला मदत करण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी आज आणि गावातल्या आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक अशोकदादा तावरे, अशोकराव निवृत्ती तावरे यांनी निवृत्ती अण्णांच्या स्मरणार्थ एक्कावन्न हजार रुपयाची देणगी दिलेली आहे.
निवृत्ती अण्णाच्या स्मरणात. प्रमोद भुजंगराव तावरे भुजंगराव तावरेंच्या स्मरणार्थ पंचवीस हजार.
प्रमोद भुजंगराव तावरे यांनी भुजंग काकांच्या स्मरणार्थ पंचवीस हजार रुपयाची देणगी देण्याचं घोषित केलेलं आहे. मच्छिंद्र तावरे, मच्छिंद्र कोंडीबा तावरे यांनी देखील आज एक्कावन्न हजार रुपयाची देणगी घोषित केलेली आहे. आणि या मंदिराची मूर्ती मी माझ्या मातोश्रींच्या आणि आईवडिलांच्या स्मरणार्थ या ठिकाणची मूर्ती पंढरपूरवरून आणून देऊन या ठिकाणी बसवून देण्याचं काम सुद्धा दादा या व्यतिरिक्त अतिरिक्त करण्याचा मानस व्यक्त केलेला आहे. वरच्याही मंदिरामध्ये पांडुरंगाची मूर्ती देण्याचं काम झालेलं माझ्याकडून मी केलेलं आहे आईच्या स्मरणार्थ. याही मंदिरातलं विठ्ठलाचं करायचं काम संकल्प केलाय, तो पूर्णत्वाला निश्चित पांडुरंग नेईल. आणि हे मंडप पांडुरंगाला एकच प्रार्थना करील, पुढच्या वर्षीचा सप्ताह आमचा या मंदिराच्या मंडपामध्ये व्हावा. मंदिराची काय असलेली रक्कम आहे शिल्लक, काही शासनाच्या वतीनं आलेले पैसे आणि कमी पडतील तर आपण गावकरी अधिकची भेट त्याच्यामध्ये घालू. आणि या ठिकाणची पूजा अर्चा करणारे आपले इथले जे कांबळे म्हणून आहेत, नंदकुमार कांबळे, ही देवाची सेवा करत असतात, त्यांचाही मासिक चरितार्थ कसा चालेल याच्यासाठी सुद्धा याच्यातून आपण सगळेजण प्रयत्न करू.
नंदकुमार.
म्हणजे मंदिराची अविरत सेवा पूजा अर्चा दररोज या ठिकाणी होईल आणि त्याचा लाभ आपल्या सगळ्या ग्रामस्थांना मिळेल. आणि म्हणून पुन्हा एकदा गावातल्या सगळ्या संस्थांना, गावातल्या सगळ्या प्रमुखांना मी या ठिकाणी विनंती करेल की आपण सर्वांनी हातभार लावून हे पांडुरंगाचं मंदिर वर्षाच्या आत पूर्ण करायचं आहे. आपण सर्वांनी देणगीच्या रूपानं अधिकची काही मदत कशी करता येईल ती करावी, संस्थांच्या माध्यमातून, व्यक्तिगत स्वरूपाच्या माध्यमातून आणि सर्व ग्रामस्थांना प्रत्येकाने आपापल्या ऐपतीप्रमाणे. आताच मानेबाईंनी सांगितले, काका माझ्या ऐपतीप्रमाणे मी एक हजार रुपये देणार आहे, आनंदाने स्वीकार करा. आणि सगळे जे जे कोणी देतील ते पैना रुपये असेल, दहा रुपये असतील, लाख असतील, दहा लाख असतील, जे काही असेल ते एक समान समजून प्रत्येकानं त्या पर्वत उचलायला जो करंगळी लागते ती गोपाल कृष्णाची करंगळी लावूया आणि हे मंदिर पूर्णत्वाला नेण्याचं काम करू, अशा प्रकारचा संकल्प आज या ठिकाणी काल्याच्या कीर्तनाच्या निमित्तानं करीत आहोत. महाराजांच्या आशीर्वादाने ते पूर्णत्वाला जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पांडुरंगाला पुन्हा एकदा प्रार्थना साकडं घालतो की कांबळे साहेब, हे आपलं मंदिर वर्षामध्ये पूर्णत्वाला कसं जाईल याच्यासाठी आपण सर्वांनी हा प्रयत्न करून पूर्णत्वाला नेऊया, हा पुन्हा एक संकल्प करून आपणा सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करेल की आपण सर्वांनी फुल नाही फुलाची पाकळी आपल्या पद्धतीनं द्यावी आणि पांडुरंगाचं मंदिर उभं राहावं अपेक्षा व्यक्त करतो. पलीकडल्या साईडली राहिलेली जागा दादा ती सुद्धा मिळालेली जागा सुद्धा आपण मंडपाच्या ह्याच्यामध्ये आणणार आहोत.
ती मिळते आपल्याला.
आणि काही कमी पडेल तर पुढच्या मंडपाला सुद्धा आपण त्या पद्धतीचा प्रयत्न करू, शासन दरबारात मागायचा आणखी प्रयत्न करू आणि हे मंदिर पूर्णत्वाला नेऊ.
मी काय बोलू?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण. मला दोन शब्द असे मांडायचे आहेत की आजपर्यंत या कीर्तनाचा सप्ताह हा भीमदेव तात्या सस्ते, निवृत्ती अण्णा तावरे आणि मुंजे तात्या ह्यांनी चालू केला. पण त्यांची जी उसंत होती, जी त्यांची जे काय ह्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा ही त्यांची जी मोठी अपेक्षा होती ती आज पूर्ण होती. फार मोठा आनंद झाला मला, कारण मी काकांना सारखा सतवायचो, काका आपल्याला देवळाचं काम केलं पाहिजे, आपल्याला देवळाचं काम केलं पाहिजे. आणि त्याची सुरुवात आज होती. ह्या आनंद एवढा मोठा झाला की काका स्वतः त्याचा विचार करतील, अशोक दादा मला ह्याच्याशिवाय काय बोलत नव्हते, देवळाचं काम झालं पाहिजे. पण आता आपण जेवढं काय गावकऱ्यांनी, मंडळींनी जे काय कुणी आणखी सामाजिक मंडळी असतील किंवा त्यांनी काय काय मोठ्या त्यांचा हातभार लावावा, शासन दरबारी आपण विनंती करू की आपलं मंदिर चांगलं कसं होईल. मी त्याच्याकरता काका अयोध्येला गेलो होतो, तिथून रामाची मंदिराची मूर्ती आणली छोटी, की आपल्याला असं काय करता आलं तर बघू, कारण आपली जागा जरा कंजेस्टेड आहे, त्यामुळं कसं बसेल आपल्याला गजानन तावरेंनी जागा दिली आहे. तर याचा सगळा विचार करून ग्रामस्थ सगळे एका ठिकाणी बसतील आणि काकाच्या उपस्थितीत काकाच्या उपस्थितीत हे देऊळ होईल. काकांनी सुद्धा मोठं मोठं मन करून त्या देवाकरता आई वडिलाची जी काय आठवण राहावी म्हणून करता विठ्ठलाच्या मूर्तीचं जे काय प्राणप्रतिष्ठा करणार आहेत याचाही फार आनंद झाला. आणि असंच हे गाव सुखासमाधानानं आनंदानं नांदावं म्हणून पुन्हा एकदा म्हणतो मी, असो द्यावा धीर समाजित आहे परमात्मा जवळीच, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान.
आता रविराजने सुद्धा सांगितलं, रविराज तावरेने आपले जिल्हा परिषदेचे प्रमुख, किंवा काका काही कमी पडेल ते आपण सगळेजण करू आणि जास्तीत जास्त पैसे मंदिराला आणायचा प्रयत्न करू, अशा प्रकारचं त्यांनी देखील आश्वासित केलेलं आहे.
हम्म. हो हो.
त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो.